पुण्यामध्ये वैष्णवी हगवणेचं मृत्यू प्रकरण घडलं होतं. ही तीच वैष्णवी हगवणे जिनं हुंड्याच्या जाचापायी स्वतःला संपवून घेतलं होतं आणि या प्रकरणाचे पडसाद सबंध राज्यभरात आणि देशभरात सुद्धा उमटले होते. आणि त्यानंतर मराठा समाजातले विवाह सोहळे आणि त्यावर होणारा वारेमाप खर्च, एकूणच या सगळ्यावर खूप बोललं गेलं. आणि त्यानंतर या विवाह सोहळ्यासाठी काही नियमावली असावी यासाठी सुद्धा मराठा समाजातले अनेक नेते, कार्यकर्ते किंवा मराठा बांधव एकत्रित आले आणि हा जो खर्च आहे हा खर्च कशा पद्धतीनं टाळला पाहिजे यावर मोठ्या प्रमाणात चर्चा झाल्या. पण या चर्चा केवळ चर्चा राहिल्या नाही, तर त्याची अंमलबजावणी पुण्यामध्ये प्रत्यक्षात झालेली आहे. खरं तर हा आजचा दिवस खूप महत्वाचा आहे. आज संविधान दिन सुद्धा आहे आणि याच पार्श्वभूमीवर मराठा जी एक संघटना आहे, मराठा संघटनेचे पदाधिकारी आहे, त्यांच्या मुलीनं आज नोंदणी पद्धतीनं विवाह केलेला आहे. माझ्या मागे या दृश्यांमध्ये तुम्ही बघत आहात, हे दोघेही जण म्हणजे नवरा मुलगा आणि नवरी मुलगी हे दोघेही IT मध्ये आहेत, ते परदेशात शिकतात. त्यांनी ठरवलं असतं तर खूप मोठ्या खर्च करत थाटामाटात हे लग्न केलं असतं, पण तसं झालेलं नाही आणि त्यामुळेच हे लग्न आदर्श ठरलंय. याविषयी आधी आपण त्यांच्याशी बोलूया की त्यांच्या काय नेमक्या भावना आहेत. मला सांग, काय वाटतंय आज तू खरं तर लाखोमध्ये अर्थात कमवत असशील, पण तरी सुद्धा साध्या पद्धतीनं आज विवाह केलाय.
हो, मला अशा पद्धतीनेच लग्न करायचं होतं. हे माझ्या लहानपणापासूनचं स्वप्न होतं. माझे बाबा अनिल ताडगे हे खूप आधीपासून समाजाचं काम करतात, त्यामुळे मी खूप लग्न पाहिली होती आणि तेव्हापासून मी ठरवलं होतं की मला आमच्या लोकांसाठी लग्न करायचं आहे, पण देखाव्यामध्ये आम्हाला बिलकुलच इंटरेस्ट नव्हता. त्यामुळे आज अशा पद्धतीने लग्न होते, आम्हाला दोघांना असंच हवं होतं, त्यामुळे आम्ही दोघे खूप खुश आहोत.
बर, मराठा समाजातलं लग्न खरं तर फक्त बघतच राहावं अशी सुद्धा अनेक लग्न आम्ही स्वतः बघितलेली आहे, पण हे सगळं टाळून तुम्ही खूप साध्या पद्धतीनं करतायत, एक नवीन आदर्श तुम्ही या निमित्तानं घालून दिलाय.
हो, मी अमेरिकेत असतो राहायला. सो मी पण तिथे मित्रांच्या लग्नाला गेलो होतो. तर तिथे मी बघितले लग्न, तिथे 30-40 लोकांमध्ये लग्न होतात. तर त्यांचे विचार लग्नाबद्दल खूप वेगळे आहेत कम्पेअर टू इंडिया. आणि तिथे लोक एका दिवसावर फोकस करण्यापेक्षा पूर्ण लाईफवर सोबत राहण्यावर फोकस करतात. आणि मला असं वाटतं की समाजाने पण त्याच्यावरच फोकस करायला पाहिजे.
बरं, तुम्ही तुमच्या वयाची जी मुलं आहेत जे इथून पुढे आता लग्न करणार आहात त्यांच्यासाठी काय सांगू इच्छिता?
थोडी एक जाणीव पाहिजे समाजाबद्दल. आपण ज्या परिस्थितीतून आलो आहोत, ठीक आहे, आपण पैसा कमवतो, पण पैसा आपण चांगल्या कामासाठी पण यूज करू शकतो. एका दिवसावर सगळा पैसा उडवून कर्जबाजारी, आई वडिलांना भार देण्यापेक्षा आपण एक चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करून आपल्या स्वतःसाठी किंवा समाजासाठी यूज करू शकतो पैसा.
बरं, आजचा दिवस निवडण्यामागे काय विचार होता?
<laughs> म्हणजे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही प्रेरणा मानतो.
त्यांच्याकडे मी येणारच होते. अर्थात प्रवीण गायकवाड, मराठा समाजातले नेते आणि ज्यांचा खूप अट्टहास होता की हे सगळं टाळलं पाहिजे आणि त्यासाठी वेगवेगळ्या बैठका घेतल्या गेल्या, त्यांनी सुद्धा समाजातल्या लोकांना संबोधित केले. त्या प्रवीण दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा विवाह सोहळा पार पडलाय. काय सांगाल?
नाही, सगळ्यात पहिल्यांदा आपण त्यांना रजिस्टर पद्धतीने जे विवाह केला त्यासाठी अभिनंदन करून ते सर्टिफिकेट देऊ. आज संविधान दिवस आहे, त्यामुळे संविधानाची प्रत पण त्यांना आपण भेट देऊ, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज यांचे जे विचार मराठा समाजामध्ये रुजवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याला खऱ्या अर्थाने अनिल ताडगे, त्यांचं कुटुंब आणि बावस्कर कुटुंब यांनी त्याला मान्यता दिली. अपेक्षा तर माझी मुलीसारखी आहे, अंकित आता जावई आहे, अंकित अमेरिकेला असतो, ती जपानला असते आणि हा अनोखा विवाह आहे. खरं तर आपल्या आईवडिलांनी किती कष्टांनी आपल्याला शिकवलंय आणि किती कष्टांनी शिकून शिकून म्हणजे पैसा तडजोड केलेली आणि तो पैसा नंतर वाह्यात वायाला जाऊ नये विनाकारण खर्चामध्ये. परदेशामध्ये तर त्यांनी सांगितलं तर ख्रिश्चन लोकांचं लग्न त्यांनी पाहिलेत, कारण अमेरिकेमध्ये चर्चमध्ये लग्न होतात, ते 25-50 लोकांमध्ये होते, जवळच्या कुटुंबातल्या लोकांवर. तिने जपानमध्ये बौद्ध पद्धतीने विहारामध्ये लग्न बघितली, ती 50-100. मग आपण वाह्यात खर्च का करायचा? पण मराठा समाजाचं नेमकं काय झालंय, राजकीयकरण फार झालेलं आहे. मोठमोठे नेते लाखाचे लग्न सोहळे करतात आणि मग त्यांचे चिल्ले पिल्ले नगरसेवक, जिल्हा परिषद हे सुद्धा प्रदर्शन करतात, मग त्यांचे कार्यकर्ते करतात आणि त्यातनं मग कुटुंब कर्जबाजारी होतं, आर्थिक विवंचना होती. अनेक नातेवाईकांचे मला माहिती आहेत की अशा अडचणी आलेल्या आहेत, पण अशा घटना टाळायच्या असेल तर हे एक आदर्श विवाह आज ताडगे कुटुंब असेल, बावस्कर कुटुंब असेल यांनी समोर ठेवले. आपण अंकितला आणि अपेक्षाला शुभेच्छा देऊ आणि असाच आदर्श मराठा बहुजन समाजाने ठेवावा, रजिस्टर पद्धतीने कमीत कमी खर्चामध्ये लग्न करावं.
अगदी. आपण जेव्हा कुठल्याही पद्धतीनं कुणाला काही गोष्टींच्या सूचना करत असतो तर सूचना करणं खूप सोपं असतं, पण त्या स्वतः जेव्हा अंमलात आणायच्या असतात ते अंमलात आणलं जातं का हे कायम बघितलं जातं. आणि मला वाटतं ताडगेंचं आपल्याला याबाबत निश्चितच कौतुक करावं लागेल. तुम्ही स्वतः एक कार्यकर्ता आहात मराठा समाजातले आणि अशा पद्धतीनं बाकीच्यांना फक्त सूचना न देता तुम्ही स्वतः त्याची अंमलबजावणी केली.
हो, मी मराठा आणि बहुजन चळवळीत गेले 30 ते 35 वर्षे काम करत आहे. अपेक्षा ज्यावेळेस जपानला गेली, जपानला गेल्यानंतर अपेक्षाचा लग्नाचा विषय ज्यावेळेस झाला त्यावेळेस अपेक्षाने प्रथमच सांगितलं की मला रजिस्टर लग्न करायचंय. तर आम्ही म्हणलं, अरे बाळा, तुला त्या पद्धतीनं मिळाला पाहिजे ना मुलगा त्या पद्धतीने, कारण हल्ली मुलांची आणि मुलांच्या आईवडिलांची पण खूप इच्छा असते की मोठं डामडौलात लग्न झालं पाहिजे. तर अपेक्षा पहिल्यापासून ठाम होती की जोपर्यंत मला असा मुलगा मिळत नाही तोपर्यंत मी लग्नच करणार नाही असे. तर सुदैवानी अनुरूप विवाह संस्थेच्या मार्फत अपेक्षाला अंकित सारखा एक चांगला जोडीदार मिळाला आणि अंकितला तिने प्रपोज केलं की मला ह्या पद्धतीने लग्न करायचंय. अंकितने त्याला तत्व लगेच मान्यता दिली की मी पण त्याच विचाराचा आहे. अंकितच्या आईवडिलांचा विशेष कौतुक करतो की त्यांनी पण ह्याच पद्धतीने लग्न करायला आम्हाला मान्यता आहे. अशा प्रकारे हा लग्न सोहळा जुळून आला.
बरं, मुलीकडच्यांची बाजू आली, आता आपण थोडी मुलाकडच्यांची बाजू घेऊया. तुम्हाला काय वाटतं काका, अशा पद्धतीनं जेव्हा म्हणजे मुलाने सांगितलं आणि मराठा समाजात असल्यामुळे काही थोडंसं काही दबाव होता किंवा काही टेन्शन आलं होतं की कसं करायचं हे सगळं?
नाही, दबाव काही नसतो, पण काय आहे, काही समाजाच्या लोकांना थोडंसं फेस करावं लागतं, पण त्याची तयारी पाहिजे आणि काय कमीत कमी लोकांमध्ये व्यवस्थित पार पाडू शकतो आपण.
हो, बरोबर. तुम्हाला काय वाटतं काका?
मलाही ते योग्य वाटतं आणि सगळ्या दृष्टीने ते पण योग्य असतं. मुलांच्या दृष्टीने ते मुलं इतक्या कमी दिवसाकरता इथे येणार आणि आम्हाला आई वडिलांना ते सगळं मॅनेज करावं लागतं.
हो.
तो जो त्रास ते मुलं बघतात तो त्यामुळे त्यांनी तो जो डिसिजन घेतलाय तो आम्हाला आवडलेला आहे आणि आम्ही त्याला मान्यता दिलेली आहे.
नक्कीच. तर आजच्या दिवशी अनोख्या पद्धतीनं हा विवाह सोहळा पुण्यातल्या विवाह नोंदणी कार्यालयामध्ये पार पडलेला आहे. वैष्णवी हगवणेचं मगाशी मी जे बॅकग्राऊंड सांगितलेलं होतं की त्या बॅकग्राऊंडवर खूप चर्चा झाली आणि त्यानंतर हा झालेला विवाह सोहळा की ज्याच्यामध्ये काहीही कुठलाही खर्च नाही आणि त्यामुळे अशा पद्धतीचं अनुकरण जर मराठा समाजामध्ये झालं तर ते निश्चितच खूप कौतुकास्पद राहील हे मात्र नक्की. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.